जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ठाणे शहर विभाग अंतर्गत संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे प्रमाणे अंदाज शहात्तरवा भारतीय प्रसत्ता दिन साजरा करण्यात आला तो म्हणजे कोपरीतील हरिओम नगर डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्यावरच्या शाळेवरती स्वच्छ भारत निरोगी भारत अशा विचाराने कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सामरे यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी कचऱ्या शाळेतील मुलांनी नृत्यविष्कार भाषण आणि गायनातून देशभक्तीपर संदेश देत उपस्थितांची मनं जिंकली यावेळी संस्थापक निलेश सामरे केदार चव्हाण महेंद्र शिंदे सुभाष पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते शहात्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणजे देशाच्या संविधानाचा स्वीकार करण्याचा दिवस या दिवशी लोकशाही पद्धतीने सरकार निवडण्याच्या अधिकाराचे स्मरण केलं जातं याच पार्श्वभूमीवरती कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे व तो देखील आपल्यासारखेच व ते देखील आपल्यासारखेच सामान्य आहेत हीच लोकशाहीची जाणीव ठेवत कचरा उचलणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण देण्याचं कार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेल्या तीन वर्षापासून करत आहे तर याच मुलांसोबत या ठिकाणी प्रजत्ताक दिन येथे साजरा करण्यात आला शहरामध्ये एका बाजूला मोठमोठ्या गगनजुमी इमारती दिसत असल्या तर दुसऱ्या बाजूला आपण बघताय कचऱ्याचे डोंगरही तेवढेच मोठे आहेत आणि या कचऱ्याच्या डोंगरावरती मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती राहते आणि वस्तीवरती मुलं जेव्हा दोन हजार पंधरा सोळाला ही शाळा सुरू करण्याच्या आधी हे कचऱ्याच्या ढिगामध्ये काय काय मिळतं का ते शोधत होते लोकांकडे धुंडी भांडी करायला लहान लहान मुलं जात होते आज आपण देशाचे पंच्याहत्तरी प्रजासत्ताक दिन साजरा करतो अशा वेळेस हा जो वंचित घटक आहे वंचित जो मुलं आहेत त्या मुलांना शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करतो ठाण्याच्या एकवीस झोपडपट्ट्यांना येऊरपासनं सध्याच्या ठिकापासून प्रत्येक झोपडपट्टीमध्ये फ्री कोचिंगसाठी जाऊन सुरू केले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे वाघिणीचं दूध फक्त श्रीमंतांच्या मुलांपुढी मर्यादित न जाता गरिबांच्या मुलांना गोरगरिबाच्या मुलांना मिळालं पाहिजे या उद्देशाने जिजाऊ प्रत्येक भागामध्ये फ्री कोचिंग क्लासेस पहिली ते बारावीपर्यंत कोचिंग क्लासेस घेते आणि त्या विद्यार्थ्यांना तयार करते आज कचऱ्याच्या डिगावरचं उदाहरण बघायचं गेलं तर तीन विद्यार्थी हॉटेल मॅनेजमेंट करून फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करतात अनेक विद्यार्थी आठवीनंतर नववीपासून धडपोलीला जे डबल ई आणि नीटचे क्लासेस घेत आहेत त्यांना डॉक्टर व्हायचे त्यांना आय आय टीला जायचं आहे त्यांना पाठवण्याचं काम गुजाव करेल ज्या जोपर्यंत या देशातील विद्यार्थी गरिबांचा विद्या मुलगा उच्च शिक्षण घेत नाही तोपर्यंत या देशातील गरिबी कधीच गरीव जाणार नाही आणि आपल्याला स्वातंत्र्यही मिळणार नाही किंवा राज्यघटनेनुसार देशही बलवान होणार नाही बलवान करण्याचं काम गुजाव करेल